नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती A to Z या मालिकेतील पाचव्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कीड आणि रोग व्यवस्थापन, जे टोमॅटोच्या उत्पादनावर थेट परिणाम करतात. योग्य औषध, योग्य वेळ आणि योग्य डोस वापरल्यास तुम्ही नुकसानसुद्धा टाळू शकता. चला तर मग सुरुवात करूया. फळमाशी या किडीची लक्षणं काय आहेत? तर फळात भोक पाडून आतील भाग खातात आणि यावर उपाय आहे इमामेक्टिन बेन्झोएट शून्य पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर टाकावं. यासोबतच स्पिनोसॅड एक मिली प्रति लिटर वापरावं आणि ट्रॅप वापर फळमाशी ट्रॅप करताना प्रति एकर पाच असावं. दुसरी कीड आहे पांढरी माशी. याची लक्षणं ओळखण्यासाठी पानं पिवळी होतात आणि वाऱ्यावरती उडणं यावरनं आपण माहिती घेऊ शकतो. यावरती उपाय काय आहेत? तर इमिडाक्लोप्राइड शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर, थॅमॅक्स शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर असावं. तिसरी किडीची माहिती आहे ती म्हणजेच मावा आणि तुडतुडे. लक्षणं आहेत पानं कुरतडली जातात आणि फुलगळ होते. उपाय काय आहेत तेही पाहूयात. उपाय आहे फिप्रोनिल एक पॉईंट पाच मिली प्रति लिटर आणि लॅम्बडा सायक्लोथ्रिन एक मिली प्रति लिटर. या सर्वांसोबतच आपण आज माहिती घेणार आहोत रोग आणि लक्षणं. पहिला आहे ते म्हणजेच करपा, ज्याची लक्षणं आहेत पानांवरती करडे ठिपके आणि नंतर ती पानं सुकून जातात. यावरती उपाय काय आहे? तर मॅकोझेब आणि मेटालॅक्सिन दोन ग्रॅम प्रति लिटर असावं. क्लोरोचॅलानिल दोन पॉईंट पाच ग्रॅम पाच ग्रॅम प्रति लिटर असावं आणि दर दहा दिवसांनी याची फवारणी देखील करा. दुसरं आहे ते म्हणजेच बुरशीजन्य फळकूज. याची लक्षणं आहेत फळांवरती पाणथळ डाग येतात आणि पानं कुजणं. यावरती उपाय आहे प्रति लिटर पाण्यामध्ये थायफनीट मिथाईल्स एक ग्रॅम वापरावा आणि मिल्चिंग वापरल्यास फळाचा जमिनीशी संपर्कसुद्धा टळतो. तिसरा आहे ते म्हणजेच मवाळ रोग. याची लक्षणं आहेत झाड अचानक सुकणं आणि पाणी न मिळाल्यासारखं होऊन जाणं. यावरती उपाय आहे स्पेटोसायकनिस आणि कॉपर ॲक्सोलिस राईड दोन ग्रॅम प्रति लिटर असावं. चांगला निचरा, फेरपालट हाच सर्वोत्तम उपाय आहे. फवारणी वेळापत्रक आणि ब्रँड्स याविषयी आता आपण माहिती घेऊयात. प्रत्येक सात ते दहा दिवसांनी फवारणी करणं आवश्यक आहे. सप्ताहानुसार आपण उदाहरण पाहूया. दहाव्या दिवशी आपण कॅम्फोडरिन वापर करावा. शून्य पॉईंट पाच मिली प्रति लिटर याप्रमाणे डोस द्यावा. विसाव्या दिवशी कवच सिजेंडा याचा वापर करावा, तर सोबतच दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर असावं. तिसाव्या दिवशी ट्रेसर डाऊ ॲग्रो या कंपनीप्रमाणे एक मिली प्रति लिटर याप्रमाणे वापर असावा.
चाळीसाव्या दिवशी रोको एक ग्राम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. यासोबतच स्प्रेडर आणि स्टिकर प्रत्येक लिटर पाण्यासोबत युको किंवा सुडो हे स्टिकर शून्य पॉईंट पाच मिली प्रमाणात घालावं, जेणेकरून फवारणीचे औषध पानांवर जास्त वेळ टिकेल. याची सुरक्षा कशी घ्यायची, याची काळजी कशी घ्यायची ते आपण पाहूयात. फवारणीनंतर चार ते पाच दिवस काढणी करू नये. पंप स्वच्छ ठेवणं तितकंच आवश्यक आहे. फवारणी करताना मास्क आणि ग्लोव्ज जरूर वापरा. जैविक आणि एकात्मिक नियंत्रण काय असावं ते आपण पाहूया. जैविक उपाय काय आहेत तर निंबोळी अर्क पाच टक्के द्रावण असावं. बी टी म्हणजेच बॅसिलिक थ्युरोजिनेटिक्स सुरळिकी अळींवर प्रभावी उपाय करते आणि ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास मुळं कुजण्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठी वापरावं. फेरपालट हा पण आपण मुद्दा यामध्ये समजून घेऊयात. दर हंगामानंतर शेंगदाणे, गहू, हरभरा अशी पिकं फेरफार योजना रोगांचा पुनरावृत्ती टाळते. फेरोमॉन ट्रॅप्स, झेंडूची आंतरशेती याकडे माशी आकर्षण होते. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिलं टोमॅटो पिकात कोणकोणत्या किडी आणि रोगांचं प्रमाण अधिक असतं आणि त्यावर कोणकोणती उपाययोजना प्रभावी ठरतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत काळजी, साठवण आणि उत्पादन व्यवस्था. तो भाग सुद्धा नक्की बघा. आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आणि अशाच विविध विषयांवरील उपयुक्त माहितीसाठी नक्की फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.